नमस्कार, Supriyas Food Worldमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे Dahi vada. आनंद मेळाव्यामध्ये मुलीला स्टॉल लावण्यासाठी इथे Dahi vada केलेला आहे. तर जवळजवळ शंभर दहीवडे झालेले आहेत आणि सगळे वडे संपलेले आहेत. तर चला तर मग रेसिपीकडे वळूयात. उडदाची डाळ घेतलेली आहे दीड किलो आणि दीड किलो डाळीसाठी मी तीन किलो dahi घेतलेला आहे, कारण एका वड्याला एक चमचा असं प्रमाण घेतलेलं आहे सर्व करताना. तर डाळ जवळजवळ तीन तास भिजत घातली होती आणि ती छान भिजलेली आहे. स्वयंपाक झाल्याबरोबर लगेचच मी ती डाळ वाटायला घेतलेली आहे, जेणेकरून ती वाटून झाल्यानंतर व्यवस्थित मुरेल आणि वडेसुद्धा छान होतील. तर कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ वाटून घ्यायची आहे आणि फक्त वाटताना ती बारीक वाटली जाईल इतकंच अंदाज घेऊन घेऊन पाणी घालायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की कमीत कमी पाण्याचा उपयोग करून मी हे पीठ असं केलेलं आहे आणि ते चार पाच तास अजून भिजणार आहे, त्याच्यामुळे ते मऊ पडतं अजून आणि वडे सोडायला त्रास होतो. त्याच्यामुळे हे असं असेल तर वडेसुद्धा पटकन व्यवस्थित सुटतात. तर हे पीठ असं चार ते पाच तास मी भिजत ठेवणार आहे आणि सकाळी उठल्यानंतर हिरवी मिरची, आलं आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडंसं ओबडधोबडच पाहिजे. आणि मीठ घातलेलं आहे एक चमचा आणि हे वाटण मिक्स करून व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मोठं पातेलं घेतलेलं होतं, त्यामुळे ते फुगून वर आलं तरी पण पीठ बाहेर आलं नव्हतं. आणि व्यवस्थित परत फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये एअर तयार होईल आणि व्यवस्थित फुग फुगतील वडे. तर एका बाजूला मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, प्यायचं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मीठ घातलेलं आहे, जेणेकरून वडे तेल त्याच्यात सोडतील. पहाटेचे चार वाजलेले आहेत, मुलीला सहा वाजता शाळेत जायचं आहे, त्यासाठी पटकन तेल गरम करायला ठेवलं. हात थोडासा तेल लावून ओला करून घेतलेला आहे आणि पाणी व्यवस्थित हाताचं निथरल्यानंतरच मी हे असे वडे सोडलेले आहेत. मीडियम आकाराचे वडे सोडायचे आहेत, कारण पाण्यात सोडल्यानंतर त्याचा आकार अजून थोडा मोठा होतो आणि जेवढे बसतील तेवढे कढईच्या प्रमाणे तेल व्यवस्थित तापल्यानंतरच वडे सोडायचे आहेत. तेल आधी व्यवस्थित तापू द्यायचं आहे आणि मगच वडे सोडायचे आहेत. तर आदनंमधनं हलवत हे वडे तळून घ्यायचे आहेत. का जर लवकर हलवले नाही तर त्याचा शेड अर्धा डार्क अर्धा लाईट असा होतो, त्याच्यामुळे मिनिटाला हे वडे हलवून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने हे सगळे वडे तळून गार करायला ठेवायचे आहेत.
तर शक्यतो मोठ्या कढईचा उपयोग करायचा आहे किंवा जी कढई घेतली आहे किंवा जे भांडं घेतलं आहे त्याच्यात निम्मच तेल घालायचं आहे, जेणेकरून हे तळताना तेल वर येत नाही किंवा व्यवस्थित तळले जातात. तर हे एका ताटात मी आधीचे केलेले गार करायला ठेवले होते, ते पाण्यात घालणार आहे आणि आत्ता तळलेले वडे हे गार होण्यासाठी बाजूला ठेवणार आहे. आता हे मिठाच्या पाण्यात हे वडे घातलेले आहेत तर ते हळूहळू खाली जातील आणि पाणी पूर्ण शोषून घेतील. तर असेच गार करून मगच पाण्यात हे करायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता जे आत्ता टाकलेले आहेत त्याचा कलर वेगळा दिसतो आणि पाण्यात सोक झालेल्या वड्यांचा कलर वेगळा दिसतो. अगदी अलगद हाताने ह्या वड्यांमधलं पाणी अलगद हाताने जेवढं निघेल तेवढंच पाणी काढायचं आहे. आणि हे वडे दही वड्या सर्व करण्यासाठी वडे तयार झालेले आहेत. तर सगळ्या वड्यांमधलं पाणी अलगद हाताने, जास्त जोरात दाबायचं नाही आहे, अलगद हाताने दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. आता वडे तर तयार झालेले आहेत, तर त्याच्या दह्याच्या तयारीला लागूयात. तर हे दही, त्यामध्ये आलं आणि हिरवी मिरची अगदी थोडीशी टाकायची आहे आणि थोडंसं मीठ. साखरेची पावडर मी आधी करून घेतलेली आहे, मग दही फेटायला घेणार आहे. तर थोडंसं मीठ आणि थोडंसं हिरवी मिरची आल्याची पेस्ट घालून हे फेटून घ्यायचं आहे. अगदी चालू बंद चालू बंद करत काही सेकंदच हे खालीवर करायचं आहे. अशाच पद्धतीने हिरवी मिरची आल्याची पेस्ट मीठ घालून पूर्ण दही फेटून घ्यायचं आहे आणि एका डब्यात काढायचं आहे. जो डब्बा तुम्ही सोबत देणार आहात किंवा ज्याच्यात दही ठेवणार आहात तोच. आणि पिठी साखर तुम्हाला मी म्हटलं साखर मी आधीच मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. तर इथे जवळजवळ मी सहा चमचे घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकता आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साखरेची पावडरच करून मिक्स करायची आहे, पटकन त्याची चव येते, नाहीतर साखर विरघळायला वेळ लागतो. तर हा वडा थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये सुद्धा दही व्यवस्थित सोक होईल आणि खायला सोपं पडेल, चवही तितकीच छान लागेल. तर साखर व्यवस्थित मी त्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आणि तुम्हाला सांगितलं हा छोटा चमचा आहे त्याच्यामुळे मी तीन चमचे दही घेणार आहे, पण माझा मोठा भाजीचा चमचा आहे तो एक चमचा सफिशियंट होतो. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, सोपी आणि छान टेस्टी अशी रेसिपी आहे. तर यावर थोडीशी जिरेपूड, लाल तिखट आणि कोथिंबीर भुरभुर करायची आहे आणि सर्व करायची आहे. तुम्ही देखील या रेसिपीचा नक्की आनंद घ्या. आता माझ्या मुलीला चाहूल लागलेली आहे डबा भरायची, तर कोथिंबीर धुवून चिरून ठेवलेली आहे, ती शाळेत देणार आहे, मग ती तशीच ओली खराब होईल त्याच्यामुळे धुवून चिरून थोडीशी हवेला ठेवली होती, त्याचं पाणी उडून जावं यासाठी, तर ती डब्यात भरून ती घेऊन जाणार आहे. इथे यूज अँड थ्रोचे द्रोण आणि चमचे दिलेले आहेत तिच्यासोबत.
तिचा स्टॉलसाठीचा बोर्ड देखील तयार झालेला आहे आणि पूर्ण तयारी झालेली आहे. आता ती एक एक करून डब्या पिशवीत भरत आहे. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आनंद मेळाव्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि प्रमुख पाहुणे तसं तसंच इतर पाहुणे, शिक्षक सगळेजण येत आहेत आणि वर्गातील सर्व मुली उत्सुक आहेत की आमचे केलेले पदार्थ सर्वांना आवडतात की नाही. माझी मुलगी एकदम फुल तयारीत गेली होती, शॉवर कॅप, हँड ग्लोव्ज वगैरे घेऊन. तर इतरही मुली व्यवस्थित तयारी करून आलेल्या आहेत. प्रत्येकीने वेगवेगळे असे पदार्थ तयार करून आणलेले आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरची ती उत्सुकता, तो आनंद दिसूनच येत आहे. वर्गातील सर्वच मुलींनी खूप छान छान पदार्थ तयार करून आणले होते आणि माझ्या मुलीचं देखील दहीवडे जवळजवळ सगळे संपले होते.
I am selling dahi vada. It is only ten rupees and it is very very tasty. Would you like to taste it?
Yes.
Take it. Let me know how did you like my dahi vada.
What?
Let me know how did you like my dahi vada.
It is very very tasty.
Thank you.